नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे आज दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. आज दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सहा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले असून राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत राज्य वेतन त्रुटी निवारण समिती अहवालास मंजुरी देण्यात आली आहे. या अहवालाला मंजुरी दिल्यानंतर राज्याच्या तिजोरीवर तब्बल ऐंशी कोटी रुपयांचा अतिरिक्त भार येणार असल्याची बाब नमूद करण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांची बऱ्याच दिवसापासून असणारी प्रतीक्षा अखेर संपली आहे. या संदर्भातील सविस्तर मंत्रिमंडळ निर्णय वाचण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हे सविस्तर मंत्रिमंडळ निर्णय वाचू शकता. धन्यवाद.